नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, उद्धव ठाकरे यांनी युती कोणाशी करायची आहे आणि केली तर त्याचे परिणाम काय होतील. आणि आज त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे. आज तारीख आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे आत्ता त्यांना चाळीस अधिक पंचवीस म्हणजे पासष्ट वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यांचा जन्म सत्तावीस जुलै एकोणीसशे साठ रोजी मुंबई येथे झाला आणि सकाळी दहा वाजून <clears throat> चौदा मिनिटांनी झाला. आपल्याला माहिती आहे, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आहेत आणि त्यांनी दोन हजार एकोणीस साली मुख्यमंत्रीपद सुद्धा अडीच वर्ष बजावलं होतं. आज आपण त्यांची कुंडली बघायची आहे आणि बघायचं आहे की युती सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका सध्या येऊ घातलेल्या आहेत, त्यामध्ये त्यांनी युती करावी का का करू नये, केल्यावर काय परिणाम होतील हे आपण त्यांच्या कुंडलीद्वारे बघायचं आहे. त्यापूर्वी तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न, शंका असतील तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ तुमचे पाठवायचे आहे आणि तुमचे काही प्रश्न आम्हाला लिहून पाठवायचे आहेत. आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. आणि व्हिडिओ सुद्धा जर आपल्याला हा आवडला आणि अशा पद्धतीचे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू नका. वळूया आपल्या विषयाकडे. या ठिकाणी सकाळी दहा वाजून चौदा मिनिटांनी मुंबई येथे जन्म झालेला आहे. चंद्र पाच अंकामध्ये त्यांचा लिहिलेला आहे आणि वेळ आपल्याला परफेक्ट माहिती असल्यामुळे आपण घराविषयी म्हणजे प्रत्येक स्थानाविषयी आपण माहिती सांगू शकतो. परंतु जर सांगायची म्हटली तर तो जवळजवळ तास दीड तासाचा एवढा मोठा वेळ होईल. अगदी शॉर्टकटमध्ये आपण माहिती घ्यायची या ठिकाणी आहे. बाराव्या स्थानामध्ये चंद्र आहे आणि तो सिंह राशीचा आहे. याचा अर्थ त्यांची रास सिंह ही रास आहे. मध्ये आपण राज ठाकरेंचा आणि ह्यांचा सुद्धा व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की राज ठाकरे यांची मकर रास आहे आणि यांची सिंह रास आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये षडाष्टक योग येतो. आणि हे सुद्धा कल्पना दिली होती, एकत्र स्टेजवरती आले म्हणजे एकत्र आले असा त्याचा अर्थ होत नाही. राजकारण वेगळं राहतं आणि ह्या भाऊबंदकी ही वेगळी राहते. तर सिंह राशीमध्ये चंद्र आहे, चंद्र बाराव्या स्थानामध्ये आहे. याचा पहिला अर्थ असा आहे की ज्यावेळी चंद्र मनाचा कारक हा बाराव्या स्थानामध्ये असतो त्यावेळेला विचार हे सकारात्मक ठेवायचे असतात. निगेटिव्ह विचार ला मनामध्ये थारा द्यायचा नसतो. आणि त्याच्याबरोबर राहू सुद्धा आहे.
अनेक राजकारण्यांच्या कुंडलीमध्ये मी अभ्यास केल्यावरती कळालेला आहे की त्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र आणि राहू हे दोन ग्रह एकत्र असतात. म्हणजे राहू हा तुम्हाला भौतिक सुख सुविधा देणारा असा हा ग्रह आहे आणि तो चंद्राबरोबर असल्यामुळे राजकारणामध्ये अशा लोकांना यश आणि लहानपणापासून हे बाळकडूच मिळालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही, ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र आणि राहू युती येते. कन्या लग्न आहे आणि दुसऱ्या स्थानामध्ये तूळ राशीचा नेपच्यून तेरा अंशावरती आहे. चतुर्थ स्थानामध्ये धनु राशीचा गुरु आणि धनु राशीचा शनी आहे. धनु राशीचा गुरु हा स्वराशीचा आहे यांच्या कुंडलीमध्ये, त्यामुळे वरद हस्त यांना चांगल्या पद्धतीने लाभलेला आहे. थोरांचे आशीर्वाद त्यांच्या घराण्यामध्ये लाभलेले आहेत. थोर घराणं ह्यांना लाभलेलं आहे, कारण चतुर्थ स्थान वरून घराणं बघितलं जातं, घर बघितलं जातं. फक्त तो मूळ नक्षत्रामध्ये तो गुरु आहे. जरी तो धनु राशीचा असला, स्वराशीचा, तरी सुद्धा तो मूळ नक्षत्रामध्ये आहे. आता शनी सारखा ग्रह धनु राशीमध्ये आहे, जो शत्रू राशीमध्ये आहे. बघायचा आहे हा शनी आणि बुध, मिथुन राशीतला बुध हा दहाव्या स्थानामध्ये आहे. दशम स्थान हे कर्मस्थान हे समजलं जातं आणि मिथुन राशीचा बुध हा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगल्या पद्धतीनं स्वराशीचा आहे. जरी विरोधक त्यांना टोमणे बहादूर म्हणत असतील तरी सुद्धा त्यांची बोलण्याची आणि जे वाणी आहे मिथुन राशीमध्ये असल्यामुळे ते चांगल्या पद्धतीनं म्हणजे शालूतून जोडे मारणारी सुद्धा त्यांची वाणी आहे. त्यानंतर कर्क राशीमध्ये रवी, हर्षल आणि शुक्र आहे. कर्क राशीमध्ये अकराव्या स्थानामध्ये आहे शुक्र आणि रवी आहे. त्यामुळंच आपण बघू शकतो की त्यांच्या मंडळी ज्या मिसेस आहेत त्यांना त्यांचं सुद्धा सहकार्य त्यांना या राजकारणामध्ये चांगल्या पद्धतीनं मिळत आहे. चंद्र राहू आपण बघितलं बाराव्या स्थानामध्ये आहे. सहाव्या स्थानामध्ये कुंभ राशीचा केतू आहे. या ठिकाणी थोडेसे त्यांना चालू वर्षामध्ये हाडांची दुखणे चा त्रास त्यांना संभवू शकतो. कारण याचं कारण असं आहे, कुंभ राशीचा राशी स्वामी आहे शनी आणि तो चतुर्थ स्थानामध्ये आहे, म्हणजे तब्येतीमुळं त्यांना घर सोडायला न लागणे ही एक शक्यता त्यांच्या कुंडली मध्ये मला जाणवते आहे. त्याशिवाय सध्याचं ग्रहमान आपण जर बघितलं की युती करायची का, कोणाबरोबर युती करायची, या ठिकाणी जर आपण सध्याचं ग्रहमान बघितलं तर सध्या कन्या राशीमध्ये मंगळ सध्या चालू आहे. गोचरीने कन्या राशीत मंगळ आहे आणि हा कन्या राशीतला मंगळ ज्या ज्या वेळेला येतो आणि तो पहिल्या स्थानामध्ये त्यांच्या येत आहे, त्यामुळे आणि शनी हा सध्या मीन राशीमध्ये आहे आणि त्यांचा एकमेकांशी प्रतियोग होत आहे, म्हणजे एकशे ऐंशी अंशामध्ये येत आहे आणि सातव्या स्थानामध्ये हा शनी येत आहे. त्यामुळे शनी मंगळ समोरासमोर येणे आणि कन्या राशीमध्ये मंगळ असणे, त्यामुळे सध्याच्या घडीला तुम्ही कोणाबरोबर सुद्धा जर यांनी जर युती केली तर त्यांच्याकडून धोका हा येण्याचा संभव जास्त आहे. आणि हे केव्हापर्यंत आहे? साधारण सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या महिन्यापर्यंत हे अनुभव त्यांना येऊ शकतात. त्यामुळे युती करताना अत्यंत सांभाळून डोळे झाकून युती करणं चुकीचं ठरेल. योग्य परिस्थिती समजून घेऊन तरच युती करणे. ॲक्च्युली यांच्या कुंडलीमध्ये कोणाशी युती करणे हा त्यांचा स्वभाव नाही आहे. स्वतः एकला चलोरे जर हे गेले, कारण सिंह रास आहे, मिथुन राशीचा बुध सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला आहे. जर एकला चलोरे केले तर खालच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा विश्वास यांच्यावरती आणखीन दृढ होईल आणि एक निष्ठा कशा पद्धतीने दाखवायची असती ते कार्यकर्ते सुद्धा चांगल्या पद्धतीने दाखवून देतील. त्यामुळे कोणाशी युती करायची माझ्या दृष्टीने या कुंडलीमध्ये आवश्यकता नाही आहे. जर एकट्याने राजकारणाचा प्रवास केला तर नक्कीच त्यांना यश चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि पुन्हा एकदा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि येणारे वर्ष आणि राजकारणामध्ये सुद्धा त्यांना भरपूर यश प्राप्त हो हीच आपण इच्छा ठेवूया. नमस्कार.